We'll आदरणीय रतनजी टाटा यांच्या स्मरणार्थ चिखली येथील टाटा मोटर्स कंपनीच्या वतीनं मंचर येथील रुक्माई गोविंद मतिमंद निवासी विद्यालय इथे विविध वस्तूंचे शालेय वस्तूंचे आणि फराळाचं वाटप करण्यात आलं मनसर इथे रुक्माई गोविंद मतिमंद निवासी विद्यालय आहे विद्यालय हे भाडे तत्वावरती असलेल्या जागेवरती आहे या ठिकाणी अनेक खोल्या पत्र्याच्या आहेत उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गरम होतं त्यामुळे येथील विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांना अनेक वस्तू होती या, या मतिमंद निवासी विद्यालयासाठी कुलर शैक्षणिक साहित्य दिवाळीचा फराळ यांचं वाटप करण्यात आलं दरम्यान रुक्माई गोविंद मतिमंद निवासी विद्यालय या ठिकाणी असलेले विद्यार्थी मतिमंद आहेत

म्हणजे पहिला या ठिकाणी तुकणासाठी हे शेड बनवलं होतं त्याच्यातनं ती जागा त्यांना शाळेसाठी उपलब्ध झाली भिंत बनवून त्यांनी या ठिकाणी शाळा उपलब्ध केली त्याच्यातच रा राहण्याची व्यवस्था इथं पाठीमागा जेवणाची व्यवस्था विशेष सांगायचं असते की आज जेवण बनवायला सुद्धा त्यांच्याकडे जेंट्सच आहे लेडीज नाही हे खूप म्हणजे विचार करणारी गोष्ट आहे आणि ज्यावेळी मला वाटतं गोवांनी सांगितलं की आपल्याला भराळ पण द्यायचं आहे तर आता जस्ट परवा रात्री त्यांनी मला सांगितलं आणि विशेष मला सांगतो की या वेळेला आता एक महिना होऊन गेला दिवायचा आपल्याला फरा उपलब्ध करणं जुना स्टॉकमधला आपण करणारच नव्हतो म्हणजे उपलब्ध शक्यता नव्हती तर आपण हा ताजा फरा एक दिवसामध्ये आपण रेडी केलेला आहे आणि त्याच्यासाठी ताजा फरा त्यांना देण्याचा आपण त्यांनी जे काही सांगितलं त्याबद्दल आपण सगळं काही उपलब्ध केलेलं आहे तेवढंच मी सांगतो सगळ्या वस्तू व्यवस्थित आहेत काहीच प्रॉब्लेम नाही बाकी आता आमची टी सी पूर्ण टीम असेल त्यातले काही असतील थोर साहेब असतील आमचे धुळे साहेब असतील कॉर्डिनेटर धुळे साहेब असतील यांनी हे घडून आणण्यात विशेष मोलाचं सहकार्य केलं त्याचप्रमाणे आमचे टी शॉपचे प्रतिनिधी मुकेशजी काटे स्वतः उपस्थित राहिले आणि आम्हाला सगळ्यांना प्रोत्साहन दिलं त्याचप्रमाणे काही कारणास्तव जे आमची दोन प्रतिनिधी आहेत आमचे संजीवजी आसवले आणि रवीजी बुजर्ग यांना राहता आलं नाही पण पुढचं असतील नक्की असतील या सर्वांचं मी अभिनंदन करतो सर आमच्या टीमकडनं पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद देतो सांगायचं झालं तर सर हे सगळे स्पेशल केस आहे म्हणून मी पूर्ण नाव न घेता मला हे असं चांग बोलणं जास्त चांगलं वाटलं त्याचप्रमाणे जेव्हा आलो तेव्हा तुमच्या शाळेचं ते वेळापत्रक पाहिलं म्हणजे मुलं उठवण्यापासून मुलं झोपवण्यापर्यंत सगळं लिहिलेलं आहे त्याच्या सर आम्ही काय वेगळं करत नाही आमच्या मुलांसाठी आम्ही हेच करतो पण आम्हाला त्याच्यात इतके चॅलेंजेस आहेत की मला नाही वाटत कुणी शंभर टक्के करू शकतो हो कुठं ना कुठं ते रोज चालूच असतं ते काय फॉलो होत नाही पण तुम्ही स्पेशल किट्ससाठी हे सगळं फॉलो करून त्यांना डिसिप्लिनमध्ये लावलं असं मग तुम्ही सांगितलं बरोबर यांनी एका मुलाची लाईन सोडली नाही इकडं तिकडं बघितलं नाही किंवा काय तुम्ही सांगितलं तर कळतील की ही मुलं अशी आहेत म्हणून नाहीतर त्यांच्याकडे पाहून वगैरे काही कळत नाही एवढी हुशार मुलं दिसत आहेत ही आणि ही त्यांच्यातली प्रगती तुम्ही घडवून आणली त्याबद्दल आमच्या सर्वांकडनं तुमचे खूप खूप आभार तुमच्यासाठी कोणासाठी आनंद वाटला तर प्रथम या कार्यक्रमाला उपस्थित असताना आपण एक वाटत तेव्हा माझ्या पोराकडे जेव्हा मी बसतो जेव्हा याच्याकडे बसतो एका चांगल्या मुलाला सांभाळताना किंवा वाढवताना जी आपल्याला आपण जे ये समस्या येतात आपण नेहमी नेहमी ताण घेतो की माझ्या मुलाला मी कसं सांभाळतो पण इथं आल्यानंतर तो त्रास आपल्यासाठी काहीच नाही तर प्रत्येक गोष्टी जर बघितल्या सरांनी सांगितल्याप्रमाणे हे आपल्या सारख्यासाठी सोपं नाही आणि एखादा माणूस एखाद्या व्यक्तीला आपल्या प्रकारे मोटिवेट करतो त्याचं म्हणणं होतं की एखाद्याला येत नव्हतं इथे येताना आणि त्याला तू आणि शी कशी करायची हे सुद्धा माहिती त्याला इथे येऊन ते ज्या पद्धतीने तुम्ही मोटिवेट करतात किंवा त्यांना ते त्या प्रतीला म्हणजे प्रतिकूल करतात सर खरंच तुमचं काम खूप वाखाण्याजोगं आहे आणि हे काम काही सर्वसाधारण नाही पण तुम्ही मोलाचं काम सगळ्यांसाठी समाजासाठी करताय हे महत्वाचं तर आज तुम्ही जे छोटे छोटे उपक्रम सुरुवात केली सगळ्यांनी त्याला हे काम आपण मोटिवेशन दिलं आणि आपण प्रत्येक वेळेस जातो पण माझ्यासाठी हा अनुभव पहिला आहे मी जेव्हा आलो ते काही आपण असं शब्दात बोलू शकत नाही ज्या पद्धतीने जे आपण बघतोय ते काही बोलून स्वतः करत नाही जेव्हा आपण स्वतः याच्यामध्ये होतो तेव्हा हे काम होण्यासाठी पुढे तर ती सगळी जे आता मगाशी साहेबांनी सांगितलं स्वर्गीय टाटासाहेब रतन टाटाजी साहेब यांची जे आपल्यावर झालेली संस्था त्यांच्या ह्याच्या आप त्यांचे विचार आपण जसे पुढे नसतोय तशी आपण भविष्यात सरांनी सांगितलं या पोरांना जसं सुरुवातीला सुरवातीला सुरुवातीला आल्यानंतर अठरा वर्षापर्यंत सांभाळायची गोष्ट यांची स्वावलंबी बनवण्यासाठी त्यांना पुढच्या कामासाठी त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी पाठवलं जातं त्या त्या प्रकारचं त्यांना ट्रेनिंग प्रोव्हाइड केलं जातं कदाचित मी या गोष्टीसाठी अभिषेक सरांना मी धन्यवाद देईन की त्यांनी त्या ते गोष्टीला चालना देण्याचं काम केलं आहे युनियन प्रतिनिधी मॅनेजमेंटचे साहित्य आणि सर्व आजारे कामगार वर्ग आर्थिक शंभर मुलापासून वहीपासून या सर्वांनी जे कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे सर्वांचं मी मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो तसेच या ठिकाणी जे खूप बहिरांची शाळा या ठिकाणी आम्हाला सांगितले सांगितली आणि संजय सत्यवान भोलेसाहेबांनी या कार्यक्रमाला अत्यंत असणार मनापासून आणि आनंदाने आहे त्या गोष्टी रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत फोन करून त्या गोष्टी रिक्वायरमेंट पूर्ण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे आमच्याकडून असणारी फोनला फुलाची पाकळी समाजामध्ये आपण आपलं काम करतच असतो समाजात आपण समाजाची चांगलीची सेवा तर आपण करतोच आहोत पण अधिक लोकांची सेवा करणं नव्हे अशा सेवा करणाऱ्यांची सेवा आपल्याला करता येते हे आपलं नशीब आता या ठिकाणी समजतो आपण हे असणारे गेले दहा ते बारा वर्ष झालं हे अनाथांचण्याला आपण कार्य या ठिकाणी करत असतो कंपनी आम्हाला वेगवेगळी मदत करते पण या कार्यक्रमामध्ये आतापर्यंत निवडलेल्या संस्थेमध्ये ही आतापर्यंत वेगळी संस्था आहे आणि वेगळ्या संस्थेमध्ये निवडून आपण वेगळ्या संस्थेचं काहीतरी आपल्याला करता येतं साहेबांनी देशासाठी राष्ट्रासाठी खूप काही केलं आणि त्यांच्यानंतर आपल्याला थोडंफार काहीतरी त्यांच्या विचाराने आपण त्या ठिकाणी खरु वाटा म्हणून आमच्या असणाऱ्या ट्रॉपमध्ये ते असणारं रोपण आम्ही या ठिकाणी केलेलं आहे पालखी सोया तर गेले पंचवीस वर्ष झालं करतो तसंच ही असणारे गेले दहा ते बारा वर्ष झालं या बीजरोपणात हळूहळू या वटवृक्षामध्ये याचं रूपांतर होत आहे याच्यामध्ये सर्वांचं असणाऱ्या मनापासून त्या ठिकाणी काय अभिनंदन आहे की सर्वांचा हातभार या ठिकाणी आहे आणि त्या हातभारातून हे कार्य या ठिकाणी सिद्धीला जात आहे ज्या ज्या सरांनी रिक्वायरमेंट केल्या होत्या त्या सर्व रिक्वायरमेंट आमच्याकडून होईल एवढ्या पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला के आहे वे वेळोवेळी आम्हाला प्रत्येक असणाऱ्या आश्रमाला त्या ठिकाणी अशाच पद्धतीची मदत आणि करायची आहे आणि ती तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून सर होवो तुमच्या सर्वांचा त्या ठिकाणी आशीर्वाद लावू कंपनीचा आम्हाला वेगवेगळे सहकार्य मिळव आणि मॅनेजमेंटचं चा युनियन प्रतिनिधी आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य लाभो हीच सर्वांच्या ठिकाणी प्रार्थना व्यक्त करतो स्वप्नील जाधव सी चोवीस तास आंबेगाव